थांब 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 अथर्व खमशे.
हा, काय नाव आहे तिघांची?
गणेश रामदास असं अथर्व संदीप कमसे भारत सुदाम वाजे.
हा. हा हा?
भारत सुदाम वाजे.
हा कुठे आहेत आता ते?
मंचर हॉस्पिटल.
मनसर हॉस्पिटलला आहे का? अं, तुम्ही भेटले त्यांना?
नाही जायचं नाही तर निघलो ते.
आहेत बरे आहेत का ते?
काय माहीत नाही चाललंय बघायला.
घरी अशी इकडून येत होती ना.
कुठून?
मंचरवरून.
कुठं चालली होती?
मंचरवरून येत होती आणि गाडी इकडून चालली होती स्कूटी मंचरला.
हा. हा.
आणि मग ते समोरासमोर धडक झाली बघ त्यांची आता एवढं मी पाहिलं.
अं, कोणती गाडी होती? स्कूटी गाडी होती का?
स्कूटी गाडी.
आणि अं, त्याच्यामध्ये काय जखमी झालेत का?
जखमी आता रक्त बिक्त चाललं होतं गडबडलं लोक जमलेली.
तुमच्या समोर झाला का विषय हा?
हा मी मी दुकानात उभा होतो ना.
हा.
आवाज झाला मी बाहेर पळालो लगेच काय झालं काय झालं काय झालं.
हा हा. मग आता कुठं कुठं नेलंय त्यांना
एवढंच मला माहित. त्यांना आता दोघांना मंचरला नेलं आणि एक जण घोडेगावला नेलं.
आणि लक्झरी
लक्झरी बी पोलीस स्टेशनला नेली.
मग प- ते काय मुलं आहेत का व्यवस्थित?
काय गॅरंटी नाही बुवा आता मला एवढं ते काय रक्त चाललं होतं नाका तोंडातून एवढं काय कळलं नाही आपल्याला.
तुमच्या समोर झाला ऍक्सिडेंट?
हा मी मी दुकानात आवाज झाला मी पळत आलो ना बाहेर काय झालं आवाज झाला जरा धडाड.
हा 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 हा
हा
गाडी आहे गावातली ते असं रामदास आसवलेंच्या नावावर गाडी आहे.
अथर्व खमसे ते असवले हा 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 त्यांच्यावाला मुलगा एक असवल्याचा आणि दोघं कुठले आता ते पाहिल्याशिवाय कळणार ना
पोरं कोण होती माहित आहे का? आणि बाकी दोघं कुठले आहेत बरं ठीक आहे ह्यांना घेऊन जावा दवाखान्यात हा? जावा तिथं आपले पोलीस पण आहेत मंचरचे पण आहेत हा? ते कोण आहेत काय ते सगळी माहिती घेऊन मला प- पाठवा हा? ते मंचरचे आणखीन पोलीस आहेत तुम्हाला काय लागली तिथं मदत करा हा?
चालेल चालेल आमचीच पोरं.
कोण ड्रायव्हर लक्झरीचा?
सांगा जाऊ दे म्हणून हा छानपणा करतो आणि मला जाऊ दे म्हणून सांगा म्हणून सांगतो.
ते गेला पळून वरती घाबरला हम्म डोंगराला गेला मोबाईल
टाका त्याला.
आमचे
नंबर प्लेट नाही काय नाही टाका त्याच्यात त्याला.
हे पोर आहेत का या पट्टीच्या इकडे होते ते तिकडून स्पीड मध्ये आले बस बसची फक्त एकच चुकी आहे की त्याची स्पीड होतं फक्त भरपूर ते तिघा जणांना गाडी कंट्रोल नाही झाली हे इकडे ओढायला आणि बस नेऊन धडकायला एक टाइम झाला. हा मीच होतो ना समोर बसच्या मागे मी. हा. बस तिकडून येत होती मंचर साईडने भीमाशंकर साईडला हा
ठीक आहे
पुढं हे इकडे होते रस्त्याच्या या साईडला होतं पट्टा
टेबल शीट होते का टेबल शीट होते
हा.
माहिती आहे ऍक्सिडेंट कसा झाला ऍक्सिडेंट
एक्सीडेंट हुआ है गाड़ी वहां से आ रही थी इधर से तीन लोग बैठे थे स्कूटी में और
हाँ फिर
और लहरा गई है गाड़ी आई घुस गए साइड छोड़ करके इसमें घुस आए
उनकी उनकी गाड़ी लहरा के आ गई है बाएं आ गई है
कितने जन थे उसमें
तीन लोग
तीन लोग थे तीन लोग
स्कूटी में फिर क्या हुआ
वो घुस गए सीधे
वही आ गए गाड़ी के नीचे एक गाड़ी के नीचे आ गया दो बाहर
चिटिक गए
अ, जख्मी है क्या सब क्या
खत्म हो गए सब
हाँ वो ज, जख्मी है वो यहीं पर पड़े थे।
ले गए एम्बुलेंस ले गए।
ओके।
कुठे आहे का ही गाडी घेऊया पाच ती पण दिसते डबडबीसाठी बघा आणि त्याच्यात टाकायला आहे का कोण ठीक आहे चला चला इथून बाजूला चला. तिथं दूर परत रस्त्यावर नको काय तिकडे आत मैदानात चला चर्चा करा कोण प्रत्यक्षदर्शी कोण आहे का काय कसं झालं काय सांगायला हा?